मित्रांनो, ज्यांच्या घरात लक्ष्मी नाही त्यांनी 6 जुलै Ashadhi Ekadashi येईपर्यंत रोज सकाळी हे स्तोत्र वाचावे. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, काही दिवस बाकी आहेत Ashadhi Ekadashi येण्यासाठी. यावर्षी Ashadhi Ekadashi 6 जुलै 2025 या दिवशी आहे. तर 6 जुलै Ashadhi Ekadashi येईपर्यंत तुम्ही रोज हे एक स्तोत्र वाचायचं आहे. ज्यांच्या आयुष्यात पैशाची चणचण आहे, सतत संकट येतात, प्रयत्न करून सुद्धा पैसा घरात टिकत नाही, त्या सर्वांनी 6 जुलै आषाढी एकादशीपर्यंत दररोज सकाळी हे एकच काम करावे. उठल्यावर सगळ्यात आधी आपल्या देवघराच्या सर्व देवांना नमस्कार करावा, त्यांच्या चरणी नमस्कार करावा, एखादा दिवा लावावा, अगरबत्ती लावावा आणि त्यानंतर हे स्तोत्र वाचायचं आहे. हे एक मंत्रबद्ध ऊर्जा आहे जी देवी लक्ष्मीला प्रसन्न करते. मित्रांनो, हे स्तोत्र जर तुम्ही वाचायला सुरुवात केली आणि आषाढी एकादशीपर्यंत वाचला तर तुमचे जेही अडचणी सुरू आहेत, दुःख सुरू आहेत, समस्या सुरू आहेत, पैशाच्या असतील, इतर असतील, आर्थिक कोणतीही अडचण असेल ती दूर होईल. अडकलेला पैसा परत मिळेल. कुठून तरी पैसा येण्याची वाट बघत आहात तो पैसा मिळेल. नोकरीमध्ये पगारवाढ होईल, व्यापार चांगला चालेल. म्हणजे एकूणच पैशाच्या सर्व समस्या संपतील, कारण लक्ष्मी माता प्रसन्न होणार आहे आणि लक्ष्मी तुमच्या घरात येणार आहे. आता हे स्तोत्र कोणतं? तर हे स्तोत्र आहे श्री सूक्त, ज्याला लक्ष्मीचे स्तोत्र सुद्धा म्हणतात. मित्रांनो, श्रीसूक्त वाचल्याने लक्ष्मीला आव्हान करणे याचा अर्थ होतो. मित्रांनो, जेव्हा आपण श्री सूक्ताचे पठण करतो तर हे आर्थिक लाभासाठी केवळ नसतं, तर मनाच्या शांतीसाठी सुद्धा असतं. कारण जिथे शांती आहे तिथेच लक्ष्मी आहे. अनेक लोक फक्त धनासाठी प्रार्थना करतात, पण लक्ष्मी केवळ धन नाही, ती एक पूर्णत्व आहे. घरात अन्न असेल, प्रेम असेल, आरोग्य असेल, आशीर्वाद असतील आणि मनात समाधान असेल तेव्हाच खरी लक्ष्मी आपल्या जवळ असते. जर तुमच्याकडे खूप पैसा आहे पण मनाला ती शांती नाही, तुमचा परिवार दुःखी आहे, पैसा खूप आहे पण घरात वादविवाद सुरू आहेत, संकट आहेत, अडचणी आहेत, तर मग तो पैसा काही कामाचा नाही. खरी लक्ष्मी असते तुमच्या घरात सर्व लोक समाधानी आहात. दोन वेळेचे का जेवण तुम्ही करत नसाल परंतु आनंदी आहे, सुखात आहात, आरोग्य सगळ्यांचे अतिउत्तम आहे. बघा, भरपूर लोकांच्या घरात पैसा तर भरपूर असतो, पण एखादी सदस्य आजाराने रोगाने ग्रस्त असतो आणि सर्व परिवार त्याच्यामागे धावपळ करत असतो, मग ते घर सुखी नसतं मित्रांनो. म्हणून पैसा मागून उपयोग नाही. तुम्हाला लक्ष्मी मातेकडून काही मागायचे असेल तर घरात शांतता, समाधान आणि आरोग्य मागा. मित्रांनो, हे स्तोत्र वाचायला कमीत कमी 5 मिनिटं लागतात.
आणि तुम्हाला हे स्तोत्र फक्त रोज एक वेळेस कायमस्वरूपी वाचाल तरी चालेल, पण कमीत कमी आषाढी एकादशीपर्यंत वाचा. सगळं काही बाजूला ठेवा, तुमच्या चिंता, टेन्शन, तुमचा मोबाईल सगळं बाजूला ठेवा आणि सकाळी आंघोळ करून हे स्तोत्र वाचा. शक्य असेल तर एका वाटीत पाणी ठेवा, त्यात 2 तुळशीचे पानं टाका आणि मग हे स्तोत्र वाचा. श्रीसूक्त वाचून झाल्यानंतर तुम्ही ते पाणी तुम्ही सुद्धा प्या आणि घरातल्या सगळ्यांना तीर्थ स्वरूपात द्या. शक्य असेल तर हे स्तोत्र मनातल्या मनात वाचू नका, थोडं जोरात वाचा, म्हणजे शब्द तुमच्या भिंतींवर, तुमच्या घरात फिरतील. मित्रांनो, आपण अनेक वेळा म्हणतो की माझं नशीब बलवान नाही, पण लक्षात ठेवा, ज्या क्षणी तुम्ही श्रद्धेने एखादी गोष्ट करता त्या क्षणी नशीब बदलायला सुरुवात होते. श्रीसूक्त हे नशीब बदलणारे सूक्त आहे. केवळ आळस आणि शंका मनातून दूर करा, पवित्र भावनेने हे वाचा, दररोज वाचा, एकादशीपर्यंत हे सातत्य ठेवा. श्रीसूक्त वाचत असताना घरात वातावरण घराचे प्रसन्न ठेवा. शक्य असल्यास लक्ष्मी मातेच्या समोर बसून हे स्तोत्र वाचा. विशेषतः लक्ष्मी विष्णूचा फोटो असेल तर अतिउत्तम. आणि वाटीमध्ये पाणी आणि तुळशीपत्र टाकायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.